अकोला जिल्ह्यातील अडगाव बुद्रुक येथील एका महिला ग्रामसेविकाने आज सकाळी पोपटखेड धरणात उडी मारून आपले जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. काठावर उपस्थित लोकांनी वेळीच धावपळ करत तिला वाचवले. सध्या तिला अकोट तालुका ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या महिलेने जिल्हा परिषदेचे प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी कालिदास तापे आणि हिंगोली जिल्ह्यातील गटविकास अधिकारी लिंबाजी बारगिरे यांच्यावर लैंगिक छळाचा आरोप केला आहे. या दोघांवरही अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र या प्रकरणात पोलिसांकडून वेळीच कारवाई न झाल्याने हताश झालेल्या या महिलेने आपले जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पोलीस तपास सुरू आहे आणि दोन्ही आरोपी अधिकाऱ्यांची चौकशी केली जात आहे. पीडित महिलेने यापूर्वीही लैंगिक छळाचे आरोप केले होते आणि त्यावरून गुन्हे दाखल झाले होते. मात्र या प्रकरणातही पोलीस दखल घेत नसल्यामुळे तिने हे टोकाचे पाऊल उचलले असल्याचे दिसून येते. या घटनेने महिलांवरील लैंगिक अत्याचार आणि त्यांच्यावरील होणाऱ्या अन्यायाकडे लक्ष वेधले आहे. अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये पीडित महिलांना न्याय मिळण्यासाठी त्वरित आणि कठोर कारवाई करणे आवश्यक आहे.